जय शिवराय मित्रांनो, हर हर महादेव. यावर्षी घरी काही कार्यक्रम होते, त्यामुळे आम्ही कुटाराची सोय पूर्णपणे नाही करू शकलेलो आहे अजूनही. मध्ये मी 4 गाड्या चण्याच्या कुटाराच्या विकत घेतल्या होत्या, त्याचा व्लॉग मी शेअर करणार होतो, पण काही कारणास्तव मला तो व्लॉग बनवायला वेळ नाही मिळाला. आणि त्यातल्या आता 2 गाड्या तर माझ्या जवळपास संपलेल्या पण आहेत. यावर्षी सगळ्यात मोठी अडचण म्हणजे मला जे गव्हाचं तुडी आहे, म्हणजे ज्याला आपण गव्हांडा म्हणतो, ते मला अद्याप मिळालेलं नाही आहे. मी बराच प्रयत्न करतो आहे, पण काही ना काही कारणास्तव आमची चुकामुक होते किंवा काहीतरी मिस होत आहे. आणि सध्या आपण जी पाहत आहात ही जी आहे ही आपली घरची, म्हणजे माझ्या पाटणची. तुम्ही माझ्या पाटणचे ब्लॉग्स बघत असता, त्याला तुम्ही बराच प्रतिसाद दिलेला आहे यापूर्वी माझ्या पोळ्याच्या ब्लॉगला, आपल्या दिवाळीच्या ब्लॉगला. तर ही जी कुट्टी आहे ही आपल्या घरची कुट्टी आहे. आणि मित्रांनो, आता या कुट्टीचं सगळ्यात एक चांगलं सांगायचं जर का झालं तर घरची कुट्टी असल्यामुळे आता जवळपास मी 2 डाले कुट्टी धुतलेली आहे, पण त्याच्यामध्ये मातीचं प्रमाण जवळपास नाही आहे. हे बघा काय सापडलं मला, किडा. <laughs> तर ही एक चांगली गोष्ट आहे या सगळ्यांमध्ये. आणि आता तुम्ही म्हणाल की डॉक्टर साहेब आपण घोड्यांना काय खाऊ घातलं पाहिजे. मित्रांनो, तसं आपल्याला आपली चव आहे, आपल्याला काहीतरी वेगवेगळं खायला आवडतं. कधी भाजीपोळी आवडते, तर कधी पाणीपुरी आवडते, तर कधी आपल्याला पास्ता हवा असतो, तर कधी मॅगी हवी असते, किंवा भाज्या पण आपल्याला एकच एक भाजी आपल्याला बोर होते. तसंच मी हे म्हणेन की बा जनावरांचं सुद्धा तसंच आहे, त्यांनासुद्धा वारंवार एकच एक एकच एक चव खाऊ घालून त्यांना पण कंटाळा येतो, त्यांना पण ते बेचव वाटतं बऱ्याच वेळेला. तर आठवड्यातनं एकदा तुम्ही तुमच्या कुटारामध्ये थोडंसं सेंधे मीठ घालत चला, किमान किमान आठवड्यातनं एकदा तरी, त्यामुळे तुमचे घोडे पाणी पण व्यवस्थित पितील. तर त्यांच्या आहारामध्ये कधी गव्हांडाची म्हणजे गव्हाची तुडी वापरा, कधी चण्याचं कुटार वापरा, कधी ही ज्वारीची कुट्टी वापरा, कधी हिरवं गवत वापरा, कधी मेथी घास वापरा, कधी लसूण घास वापरा. यासोबतच तुम्ही जो त्यांना दाणा देता तो सुद्धा मी असं सजेस्ट करीन की बा म्हणजे आपण मिक्स तर आपण करतोच, पण त्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा बदलवत राहा. आता जसं उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये आम्ही दाण्याचं प्रमाण अतिशय कमी करतो, कारण जनावरांची हीट वाढते आणि त्यांना ऊन लागण्याची शक्यता जास्त असते, डिहायड्रेशन होण्याची शक्यता जास्त असते. तर म्हणून आम्ही अशा वेळेला त्यांना अशा प्रकारच्या गोष्टी खाऊ घालायचा प्रयत्न करतो. कालच माझं आमच्या एका मित्राशी बोलणं झालं की उन्हापासनं वाचण्याकरता, त्यांचं मी नाव पण तुम्हाला सांगतो, आपले इंडियन काऊ अँड हॉर्स लवर्सचे जे ओनर आहेत आपले विशाल भैया, तर त्यांच्याशी पण माझं बोलणं झालं आणि त्यांनी पण मला सजेस्ट केलं की त्यांना जे चिया सीड्स जे असतात, सब्जा ज्याला आपण म्हणतो, तर जर का आपण एक दोन दिवसाआड, एक दोन दिवसाआड जर का आपल्या घोड्यांना एक 50 ग्राम भिजवलेला जर का चिया सीड्स जर का आपण त्यांना खायला दिले, सब्जा जर का आपण त्यांना खायला दिला, तर त्यांचं डायजेशन पण चांगलं राहतं आणि त्यांची जी आतली हीट आहे ती सुद्धा कमी होते. आता त्यांनी तर मला आवर्जून हे सांगितलं आहे की आपल्याकडे जे दोन कोल्ट आहेत जे जास्त गरमी दाखवतात, त्यांना जर तुम्ही आवर्जून सब्जा सीड्स जे आहे, चिया सीड्स जे आहे ते खाऊ घाला. तर अशा प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू असतात मित्रांनो. आजचा व्हिडिओ शूट करायचं खास असं काही कारण नव्हतं. निव्वळ हा फोन ज्याच्या हातात आहे तो अजलान, त्यांनी कॅमेरा ऑन केला, "दादा, आज ब्लॉग शूट करेंगे, कुछ भी बडबड करो," बोले आप, म्हणून मी एवढी बडबड केली. Thank you मित्रांनो.